नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील व देशातील विविध बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय याची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही ह्या चॅनलला नवीन असाल तर रोजचे बाजारभाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार.
चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे यावल. यावलला प्रति क्विंटल कापसाला 6640 रुपये भाव मिळाला आहे. यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. पारशिवनीला प्रति क्विंटल 7125 भाव मिळाला आहे. तर आष्टीला प्रति क्विंटल 7300 रुपये भाव मिळाला आहे. यानंतरची जी बाजार समिती आहे सावनेर. सावनेरला कापसाला प्रति क्विंटल 7100 रुपये भाव मिळाला आहे. यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. अमरावतीला कापसाला प्रति क्विंटल 7137 रुपये भाव मिळाला आहे. तर अकोटला 8100 रुपये. महाराष्ट्रातील सर्वात जास्त भाव हा अकोट या बाजार समित्या मिळाला आहे, कापसाला प्रति क्विंटल 8100 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. हिंगणघाटला कापसाला प्रति क्विंटल 6500 रुपये भाव मिळाला आहे. तर यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. तर याला कापसाला 7480 रुपये भाव मिळाला आहे. महाराष्ट्रातून 2 नंबरचा सर्वात जास्त भाव हा सिंधी सेलूला मिळाला आहे. तर यानंतरची बाजार समिती आहे काटोल. काटोलला कापसाला भाव मिळाला आहे प्रति क्विंटलमध्ये 7000 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी. घाटंजीला भाव मिळाला आहे प्रति क्विंटल कापसाला 72,200 रुपये.
तर शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि रोजचे बाजारभाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार. आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.